शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर मंडळी आता पाऊस गेला आहे आणि ऊन पडलं आहे आणि परत नंतर मग ऊन गेलं का लगेच पाऊस येतो, काळोख करतो, असंच चालू आहे. सग म्हणजे हा दररोजचं वातावरण झालेलं आहे. आणि पप्पा येतात पाटणा आणि आता चालू आहे आम्ही रसाळ फणस काढायला. आणि जरा बरं वाटतंय जरा, म्हणजे गावी आल्यानंतर जरा शांतता आहे, नाही तर आपलं घर काम घरकाम हेच चालू असायचं. थोडंसं बरं वाटतं मग शांतता असल्यानंतर. हे बघा, आणि पावसाने आपला निसर्ग पूर्ण फुललेला आहे. या माकडाने आंबे खाऊन टाकलेत खाली. तर मंडळी हे आपलं व्हाळ, काल पाणी कमी होतं आणि आज परत वाढलं पाणी. हे बघा. तर मंडळी हा आहे रसाळ फणस आणि फणस काढायचे.
सावकाश चढ बाबा, नाही तर वैद्य माका भडकायची.
पप्पा चढले फणस काढायला.
हा हे सावकाश धनंजय, सावकाश बघ बाबा, नाही तर आई घरी माका तर भीतीच वाटतं बाबा. पहिलं आम्ही जायचं डेरीपर्यंत. मग सावकाश.
हळू. तर हा वरती रशी दिली आणि रशीने ते खाली न आपटता. हो रसाळ फणस आहे.
तू ये ना बाबू.
तर मंडळी आता आलोय मी तलावावर आणि आपला हा तलाव आहे पूर्ण भरलेला आहे पाण्याने. भारी वाटतं इकडचं वातावरण. हो. मंडळी हा आहे शैलू आणि शैलूला भेटायचं असेल तर त्याची अपॉइंटमेंट घ्यायला लागते. असा वेळ कोणाला भेटत नाही, पण आम्हाला भेटलाय असा वेळ. तर त्याला घेऊन मी आलोय आता आमच्या सांडीवर.
आंघोळ करून पण टाइम नाही.
घेतोय आंघोळ, आंघोळ करतोय.
नाही बाबा.
तर आमची सांड बघा कशी आहे.
काय
आणि तिकडे जे काही जण आंघोळ करतायत. तर मला पण इच्छा झाली इथे आंघोळ करायची आणि कपडे ना आणलेत, असं झालेलो बघायला किती पाणी भरले वगैरे. चला जाऊया जरा आपण तिकडे.
खूप भारी वाटतंय, पाण्यातनं चालतोय. जाऊया आतमध्ये, आतमध्ये जाऊया. नाही खोल.
आंघोळ करता ना
हा जरा जाऊया पुढे. तर मंडळी बघा खूप भारी आहे. शैलू, हे फक्त कोकणाचं असेल ना, तुला काय वाटतं?
मग बाबा कोकणात सगळ्याच असता, नुसता ह्याच नाही तर कुर्ले मासे एक नंबर भारीच वाटता. आणि त्याचबरोबर आपण शेतीची कामं करताव ना ती जबरदस्त पावसात भिजून एकदम भारीच वाटता.
पण सगळ्यांच्या नशिबात नसता ना या.
सगळ्यांच्या नसता, मुंबईत काम करणाऱ्यांच्या जास्त नसता, कारण त्यांका एक दोन दिवस सुट्टी भेटतली, <laughs> एक दिवस येऊन गेलो दुसऱ्या दिवशी ते परत
<laughs> आता मी माझी पण परिस्थिती तशीच आहे.
काय जाणार आहे. आणि काय काय गोष्टी अशा आहेत ना ते नशिबात लागतात.
आता मी पण आज जातले.
काय काय जणांका हाय असून पण भेटत नाही, त्याच दिवशी तो काहीतरी दुसरीकडे कामात जाणार आणि झाला पाऊस पडान चढण्याचे मासे चढान पण गेले. हे हे ज्या गोष्टी असतात ते नशिबात असतात. कसे माहिती त्या दिवशी कोण ना कोण मुंबईत नाही येणार, त्या दिवशी पाऊस पडणार आणि त्या मासे भेटणार.
बरोबर आहे. जाऊया आता खाली, ये
हा आंघोळ पण करूची आपण नाही नाही करणार रे बाबा.
करूया ना अडीच.
काय बाबा
हे बघ, हे मळी आहेत.
हात लावून टाकला वाट लावून टाकतो
तर मंडळी माका सगळे विचारतात तू कोकणात जातं की त्या सारखं सारखं. तर मंडळी कोकणात ह्या असा तुमका दाखवतोय मी बघा काय काय
तो वर चढता बारको बघला तो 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 असे पाण्यात ना वर चढतात मासे.
हा
हा मोठे पण हे आता वर चढतात तलावात जाऊ जातो.
तू हेच मारलेलं ना माशी बघा.
नाही बाबा आहे ना. अरे मळी आणि मोठी आहेत रे.
हा
कांदा टाकू बाई
कधी टाकूया?
अरे वरती जा ना, वरती जातोय. कसा वाटता?
ए वरती जाऊन बस, भारी वाटता. तिथे जाऊन बस, एक नंबर वाटता. आता मला बुटाचा नाही म्हणून, नाही तर मी इकडे का थंय जाऊन बसलोय. ते अजून वरती बस. ए अजून वरती बस, झोप वरती. आता झोप आडवा, खरोखर आडवा झोप तुझा. सब बस. नाही ना, चले बस. काय मग तेच बोललो, फक्त पाय निसटणार तेवढं बघ. इकडे बघ, इकडे बघ. ए अशी हात कर. खाली नको बाबा, मी नाही येत आहे. बेधुंद श्वासात ध्यासात स्वप्नात. काय मग मी मी पूर्ण बुडणार.
किती महिने झाले उम्या? तर मंडळी हा उम्या गेलाय वरती आणि हा झाड तोडायचंय, सुकलाय हा झाड. उम्या आता मशीन घेऊन गेलाय वरती, नाहीतर हे झाड नाही कापलं ना तर हवेने कुणाच्या रे या साईडला किंवा त्या साईडला पडेल, त्यामुळे झाड कापणं गरजेचं आहे. आणि तो जास्त दिवस नाही. भारी बनवलं रे बसायला, बसायला.
बसून कापायला पाहिजे, भेटलं पाहिजे ना.
हां हां, ही दोरी पकडली आणि इकडनं पप्पा आणि मी वडतोय. वडून धर, त्याच्यात नाही नाही,
एक काम करूया, हय घेऊया ही.
नको राहू दे, बरोबर आहे.
नको नाही, बांबूत आहे. हय वर घेऊ का होती बांबूत न राव.
हा बाप्पा राहू दे आता.
थांब, मी बांबूत न वर घेत आहे. भारी वडूक वर येतली ना, वडूक बरा.
हा
हम्म धरून ते वड,
हा
वडून धर, वड असे धर.
ताट आहे, थांबा आधी. उगा झाड पडलं, आम्ही जिथे उभा होतो ना तिथे बरोबर झाड पडलंय.
हा हा पंचाक नेले.
काला नाही नाही.
भात केलात ना? हा, आता खाली गेला असा घरात बाबा
कोण? होय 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 घरात
आणि एक गाडी इला कधी आता
इलो. हम्म आत्ता झाली. हां दहा मिनटं झाली. बाकी नाही नाही यावर्षी नाही.
भात केलाच ना त्याचं तुका येतं
वाड्याकडे जाऊन येते आता.
वाड्यारी
हां जरा बघून येते वाडो कसं आता. बऱ्याच दिवसांनी जाते ना.
पोरग्या बरा
पोरगे बारा आठवण काढता तुझी, आठवण काढता
येतं लाकडी
गणपतीत.
चतुर्थी त्याच्या आधी मध्ये नाही.
हां नाही चल आता जाते. मी दमला.
अरे नमक होतं तर पण झाला.
<laughs> होय हे पण कापायचं.
पुढचं नाही, हे ठेवायचे आहेत. हे कोणतरी आला गिराईक ना, देऊन टाकायचं.
ओके देऊन टाका. तर आम्ही मगाचपासून एक तास झाला ते सगळी लाकडं घरी घेऊन जातो, पप्पा मी वगैरे सगळे. येऊ का? तर मंडळी त्या झाडावर ना वीज पडलेली आणि मग ते झाड कट केलं आणि आता ती लाकडं घरी घेऊन आलो. आम्ही सगळेच आणतोय, पप्पा मी अनिकेत वगैरे. आणि जरा दमलो, जरा चढण आहे ना तिकडनं, त्यामुळे. काय बोलतो संजोगा?
हम्म, ठीक.
मग बाकी काय?
बाकी काय,
तर आता जाऊया परत.
आमका हे असा.
तर जाऊया आता परत आणि लाकड घेऊन येणे. आणि आज मी जाणार आहे संध्याकाळी रात्रीच्या गाडीने मुंबईला. जरा आलेलो एक दिवसासाठी, दोन दिवस राहिलो. चला जाऊया आता लाकडं आणायला.
ही कोण रे कोंबडी हा.
हे रसिका
कोंब्याक ढापलं
तरी रखा आहे आणि
हा
होय ती घालूक लागली.
होय का?
हम्म.
पण बारीक अंडा, अरे एवढूसा अंडा.
हा
तिच्या मनान बघ.
आणि ही अंडी आहेत. आईने काय लिहिलं आहे याच्यावर?
नंबर टाकलेत,
नंबर आहे हा अकरावा नंबर आहे.
<laughs> नंबर टाकलेत त्यांना.
<laughs>
पूर्ण ते जाती बिती
हा नववा नंबर,
नऊ नंबर.
नेवजोत काय मुंबई?
नेता जाता ना आता.
होय
होय होय.
म्हणजे एक ते चौदा अशी नंबर टाकलेला आहे आईने.
बरं आहे. नऊ नंबर कसा?
हा सहा नंबर केला पहिला.
ती घेतली करून.
हा ती घेतली बरोबर. पण सगळी गाडी ती गरमी नाही ना आता?
गरमी नाही, गाजना नाही.
गाजला नाही आता, गाज जाऊ नाही ना.
पप्पा जेव्हा भात कधी करतो?
परवाच्या दिवशी वाटतं.
अंडी ती
अंडी अंडी.
किती झाली?
दोन चार सहा सात आठ नऊ दहा अकरा.
तेरा तेरा.
अकरा असतले.
एक काय केलं?
हे एका दिल्या किती झाले?
ही बघा, ही आहे ती लाली मान कापी
बस.
लास्ट.
हम्म.
लाजते सगळ्यांना.
जा घरात नाही जा.
बसली आता, बसली.
बसतली सगळं घेऊन
हा
ती सरळ करून बसणार पोटाशी.
होय.
पिसा घडवणार.
हा
मग एकवीस दिवसांनी परत नवीन पाहुणे येतील.
पिल्ल येणार.
हा
हा
खालची पोटाखालची उभे
हा हा हो.
तर पप्पांनी आता कोंबडीला रवणीवर बसवलंय.
हो,
आता आपण बघूया एकवीस दिवसाची वाट पाहूया आणि नंतर नवीन पाहुणे येतील एकवीस दिवसांनी.
एकवीस दिवसांनी.
अरे बस का उठलीस?
आता ही हो मुंगळी इथं.
हा, आता सांभाळू बाया.
ती टाकतली खाऊन सगळं.
ये ये तिला घरात बसवायला.
अरे ये. तरी बाहेर बसत नाही, ती घरातच बसेल रवणीवर.
उद्या आल्यावर दादाजी बसणार.
लाजते ती, लाजते.
चला हिला आता आतमध्ये बसूया.
ये.
बरोबर आतमध्ये गेली ती. या कोंबडीची खासियत काय आहे?
चांगली आहे ती, अं, पिल्लांना चांगली आहे.
हां
पिल्लं चांगली जगवते.
सोनिया सोनालीच्या आत्या आत्याच्या सासूने दिली
ओके.
हम्म.
सांगळवाडच्या, पण चांगली कोंबडी भेटली.
हां
पाडव्याला ती उतरली होती पिल्ल.
पिल्लं पण चांगली निरोगी होतात.
हां
हम्म.
पिल्लांना चांगलं शिक्षण देते ती, मार्गदर्शन करते आणि
ओके
आणि ती दोन महिन्यात पिल्लं सोडते आणि परत अंडी घालायला सुरुवात करते.
दोनच महिन्यात सोडते.
उत्पन्न देणारी कोंबडी आहे ही पिल्लांचं.
ओके बरं. तर मंडळी सकाळी आपण जे काढलेले फणस ते रसाळ होते आणि हे आपल्या झाडाचे कापे फणस आहेत. आणि आता जायचे मुंबईला, त्यामुळे घेऊन चाललोय. पप्पा चढले झाडावर. हा मोठा आहे ना? अजून मोठा करा, रशी मोठी करा. येऊ दे खाली हळू. तर या फणसाला आहे ना मुळात धरतात फणस जास्त करून, इकडे वरती वगैरे. आणि हा फणस जुना आहे, पूर्ण भरतो. हे बघा, हा तर मंडळी आता पोहोचलो मी कणकवली रेल्वे स्टेशनला आणि सकाळी सांडीवर आंघोळ केलेली आणि जरा डुबकी मारलेली, कानात पाणी गेले, बसलेत कान. आणि पप्पा आणि आई पण येतात बाईकवरनं. लेट झालेत, मी लवकर आलो कारण मी रिक्षातनं आलेलो. बघूया किती वेळ लागतो ना यायला. तर मंडळी आई पप्पा आले सोडायला मला आणि आई बिझी आहे मोबाईलमध्ये आणि पप्पा उभे आहेत. आणि आता गाडी आली आहे सिंधुदुर्गला. तर मंडळी हे सगळी जनरल चौदा आणि पंधरा साठीला जनरल आहेत. चला आई, हा चला.
बरे बा, बरे.
जा सावकाश.
हा आणि गाडी पण आली, मँगलोर एक्सप्रेस आगमन झाले.
ये कधी कंटाळा आला तर ये, कंटाळा आला तर ये हो.
काय म्हणते? नक्की नक्की आली आली मँगलोर.
मी नाही या तू येतात ना?
चला आई, धावू नको, चल. हा हा. तर मंडळी पूर्ण गाडी खाली आहे आणि हे दोन डबे जनरलचे, हे बघा पूर्ण खाली आहे. तर मंडळी गाडी खाली होती आणि गाडीत जसं मी बसलो त्यानंतर डबा वगैरे खाल्ला आईने दिलेला आणि नंतर मग झोपून गेलो, झोपूनच गेलो, उठलो नाही डायरेक्ट डायरेक्ट पनवेलला उठलो, मग परत परत झोपलो आणि परत मग ठाण्याला का ठाण्याच्या अगोदर थोडंसं उठलो आणि फणस घेतले खांद्यावर आणि निघालो हळूहळू, रिक्षा पकडली आणि घरी आलो. आणि फणस खूप जड होते, इथे दुखायला लागलेलं. तर मंडळी असं वाटत होतं अजून राहावं, पण सुट्टी नव्हती, त्यामुळे मी आलो इथे परत. तर म्हणजे का आज म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care आणि राहा खुश, बाय बाय.